शहरातील स्टेपिंग स्टोन प्री स्कूलमध्ये आषाढी दिंडी मोठ्या उत्साहात पार पडली.
सोलापूर शहरातील विजापूर रोड येथील स्टेपिंग स्टोन प्री स्कूल येथे आषाढी एकादशीचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. विठ्ठल नामाच्या गजरात, बँड, ढोल ताशाच्या नादात भक्तिमय वातावरणामध्ये दिंडी निघाली. मानवता विकास मंडळचे अध्यक्ष तसंच शहर काँग्रेसचे सरचिटणीस श्रीशैल रणधीरे, सोलापूर ग्रामीणचे ए एस एस रमेश ठोंबरे तसंच स्टेपिंग स्टोन स्कूलचे अध्यक्ष महादेव ठोंबरे यांच्या हस्ते पालखीची पूजा करण्यात आली. त्यानंतर पालक आणि विद्यार्थी यांनी फुगडीचा फेर धरला. स्कूलमधील विद्यार्थ्यांनी अनेक संतांच्या वेशभूषा केल्या होत्या. विठ्ठलाची भूमिका प्रज्वल बनसोडे तर रुक्मिणीच्या भूमिकेत साक्षी पाटील हे विद्यार्थी होते. ही दिंडी स्टेपिंग स्टोन स्कूलपासून जयकुमार नगर, पापाराम नगर, द्वारका नगर, माशाळ वस्ती मार्गे विठ्ठल मंदिर, जयकुमार नगर या ठिकाणी या दिंडीचा समारोप करण्यात आला. या कार्यक्रमास महामाया रणधीरे, प्रिन्सिपॉल सविता ठोंबरे, शिक्षिका वर्षा टीचर, जमीला शेख, लक्ष्मी टीचर, प्रमोद मसालखांब यांच्यासह पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.